नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. अनेक घरामध्ये वर्षभराचं धान्य जसं एकदम साठवलं जातं किंवा मग वर्षभराचं लोणचं एकदाच घातलं जातं, त्याचप्रमाणे वर्षभराचा मसालाही एकदाच करून ठेवला जातो. वर्षभर पुरवायचा असल्याने मसाल्याच्या बरण्याही मोठमोठाल्या असतात आणि त्याची काळजीही विशेष घ्यावी लागते. सुरुवातीला काही दिवस लाल तिखट आणि इतर मसाले चांगले असतात, पण त्यानंतर मात्र हळूहळू त्यांच्यात जाळं दिसायला सुरुवात होते. काही वेळेला तर मसाल्यामध्ये किडे आणि आळ्याही होऊ लागतात. असं काही झालं की वर्षभराची मेहनत आणि पैसा सगळंच वाया जातं. म्हणूनच मसाला वाया जाऊ नये आणि वर्षभर टिकून राहावा म्हणून या घ्या काही टिप्स. नंबर एक, काचेच्या बरण्यांचा वापर करा. Use glass jar. Masala साठवण्यासाठी प्लास्टिक किंवा स्टीलच्या डब्याचा वापर करणं टाळावा, कारण त्यामध्ये हवा थेट जाऊ शकते. हवेचा खूप जास्त संपर्क आल्यास मसाला खराब होतो. त्यामुळे लोणचं जसं आपण काचेच्या बरणीत साठवून ठेवतो तसंच मसाल्यासाठी देखील काचेच्या बरण्यांचा वापर करा. काचेच्या बरण्यांचे झाकण मात्र एअरटाईट म्हणजेच हवाबंद असायला हवे याची काळजी घ्या. नंबर दोन, चमचा कसा वापरता ते तपासा. मसाल्याच्या बरण्यांना ओले हात लावू नयेत हे आपल्याला माहिती असतं. त्यामुळे अगदी स्वच्छ कोरडे हात असल्यावरच आपण मसाल्याच्या बरण्या उघडतो. पण बऱ्याचदा मसाले बरणीतून काढण्यासाठी जो चमचा वापरतो त्या चमच्याकडे मात्र साफ दुर्लक्ष होतं. तो चमचा थोडा जरी ओलसर असेल तरी मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे मसाल्याच्या डब्यात घालण्यापूर्वी चमचाही पुसून कोरडा करून घ्या. तसेच या डब्यामध्ये शक्यतो कोणताच चमचा कायमसाठी ठेवू नका. मसाला काढून झाल्यावर चमचाही बाहेर काढून ठेवा. नंबर तीन, मसाला कोरड्या जागेत ठेवा. Store in dry place. ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल किंवा ज्या जागेत कायम ओलावा राहत असेल त्या ठिकाणी मसाल्याच्या बरण्या ठेवणं टाळा. खूप ऊन किंवा खूप ओलावा या दोन्ही ठिकाणी ठेवल्यास मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे तो शक्यतो सामान्य तापमानात ठेवावा.
नंबर चार, बरण्यांचे झाकण तपासा. बऱ्याचदा सकाळच्या घाईगडबडीत जर मसाल्याची बरणी उघडली गेली तर बरणीचे झाकण व्यवस्थित लावण्यास आपण विसरून जातो. अर्धवट झाकण उघडेच असते. अशा वेळी बरणीचं झाकण उघडं राहिल्यानेही मसाले खराब होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो खूप गडबडीच्या वेळी मसाले काढण्याच्या फंदात पडू नका किंवा मग मसाला काढणं खूपच गरजेचं असेल तर झाकण व्यवस्थित लागलंय की नाही हे बघायला मात्र विसरू नका. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करून Maratha Darbar या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.